छत्रपती महाराज, आपल्याला मानाचा मुजरा. तुम्ही आजच्या हिंदू समाजाकडे बघून काय म्हणाल? छत्रपती महाराज, जो समाज आज संघटित आहे असं दाखवतोय पण बिलकुल तो नाहीये बरं. जो थोड्या थोड्या कारणाने आपल्याच बांधवांवर, आप्तांवर अविश्वास दाखवतोय आणि त्यांच्यावर आगपाखड करतोय. छत्रपती महाराज, तुम्ही आणि तुमच्या एकनिष्ठ मावळ्यांनी जी निष्ठा तुमच्यावर आणि स्वराज्यावर दाखवली ती निष्ठा आज रोजी खूपच या लोकांनी शांत करून ठेवली. जे मुळात विचार आचारांनी भ्रष्ट आणि अनैतिक असे आहेत अशा नेत्यांना त्यांचे कार्यकर्तेही निष्ठावान हवे आहेत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. छत्रपती महाराज, कोणालाही स्वराज्याचे मूळ तत्वज्ञान किंवा तत्व प्रणाली नको आहे, कारण प्रत्येकाने आपापल्या सोयीने नवनवे तत्वज्ञान लिहून काढले आहे आणि त्याविरुद्ध काही कोणी मत मांडले की त्याला जीवे मारून टाकण्यापर्यंत आजच्या समाजाची मजल गेली आहे. छत्रपती महाराज, तुम्ही जे स्वराज्य निर्माण करून आमच्या हातात दिले त्यामध्ये भगवान नृसिंह यांचा भक्त कल्याणासाठी असुरांविरुद्धचा तीव्र आवेश, प्रभू श्री रामचंद्र यांचा पराक्रम आणि प्रजाहित दक्षता, भगवान श्रीकृष्ण यांची कूटनीती आणि विवेकदृष्टी आणि अखिल संत परंपरेचा मानवतावादी भक्तीने ओतप्रोत भरलेला असा जो दृष्टिकोन होता तो आता त्या प्रत्येकाचा न राहता ते सर्व सद्विचार आता अनेक महापुरुष आणि मानवांमध्ये विभागले गेलेत आणि हा आमच्या महापुरुषांचा विचार आहे असे सांगून यामध्ये समाजा समाजात भांडणे आणि तेढ निर्माण होत आहे. छत्रपती महाराज, आपल्या पुतळे आणि प्रतिकांसमोर आपले शौर्य आणि राजनीतिज्ञता याचे जागरण न होता डीजे लावून तमाशा आणि इतरांचे पोवाडे गायले जात आहेत आणि यामध्ये सर्व तरुणाई ही बेभान होत आहे. या कोणालाही तुम्ही आणि संतांनी धारण केलेली महादेवाची आणि परमात्मा परब्रह्म भगवान श्रीकृष्णांची अशी रुद्राक्षमाळ आणि तुळशीमाळ ही नको झाली. प्रत्येकाला किलो किलो वजनाचे सोन्याचे आणि फुलांचे हार गळ्यात घालून मिरवायचे आहेत.
जागोजागी तुमच्या प्रतिमेपेक्षाही मोठे आणि राक्षसी आकाराचे फ्लेक्स झळकवायचे आहेत. त्यामधून तुमच्याविषयीचा भक्तिभाव हा कमी आणि यांचा अहंकारच जास्त जाणवत आहे. छत्रपती महाराज, यांचा न्याय योग्य वेळी आपणच कराल हा आम्हाला विश्वास आहे. छत्रपती महाराज, तरीही आज रोजी असेही काही मावळे, काही कार्यकर्ते आहेत ज्यांना कसलीच प्रसिद्धी नकोय, पण ते तुम्ही सांगितलेला विचार हा धारण करून पुढील पिढीला निस्वार्थ भावनेने देत आपल्या हिंदू समाजाची खरी सेवा करत आहेत. त्या एका कार्यकर्त्यात आम्हाला तुमचे रूप जाणवते हे नक्की. आज अनेक सेवाव्रती आहेत की जे समाजातील माणसांची निस्वार्थ सेवा करत आहेत. अशा अबोल मावळ्यांना, अज्ञात मावळ्यांना आमचा मानाचा नमस्कार. छत्रपती महाराज, कितीही संकटे आली, कितीही वैचारिक प्रदूषण निर्माण झालं, तरीही आपला तत्वविचार हा आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या हृदयातून कधीच हद्दपार होऊ शकत नाही. कारण आम्हाला कोणाकडूनही काहीच नकोय. कारण आम्हाला तुम्ही इतकं दिलंय की आमची ओंजळ अपुरी पडली आहे. त्यामुळे छत्रपती महाराज, आपल्या चरणी एकच मागणं आहे, आमच्याकडून अशीच सेवा करवून घ्या. आम्हाला संतांच्या चरणी ठेवा, आई जगदंबेच्या चरणी ठेवा, श्री महादेवाच्या चरणी ठेवा आणि परमात्मा श्रीहरीच्या चरणी ठेवा. छत्रपती महाराज, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, भारत माता की जय.